नात्यातील धोका आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग स्वामींनी खूप सोप्या पद्धतीने सांगितला आहे. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझं चॅनल साधना स्वामी गुरुमाऊली ह्यावर आपलं मनापासून स्वागत आहे. कधी कधी आपण कुणावर तरी मनापासून प्रेम करतो, त्याच्यावर विश्वास ठेवतो, पण बदल्यात आपल्याला फसवणूक, धोका आणि त्रास मिळतो. तेव्हा मनात प्रश्न येतो, मी चुकलो का? असं का घडलं? आता पुढे काय? स्वामी समर्थ सांगतात, जे गेलं ते विसरा, ते तुमचं नव्हतंच. स्वतःला दोष देऊ नका, कारण काही लोक तुमच्या आयुष्यात शिकवण देण्यासाठी येतात. दुःख, अपमान आणि वेदना विसरून पुढे जा, कारण तुमच्यापुढे सुंदर जीवन वाट पाहते. धोका मिळाल्यावर काय करावे? स्वामी सांगतात, रडत बसू नका, कारण ज्यांना तुमची किंमत नाही त्यांच्यासाठी तुम्ही स्वतःला दुर्बल का करायचं? स्वतःला दोष देऊ नका. तुमच्या चांगुलपणाची किंमत समजणारा योग्य माणूस मिळेल. स्वामी समर्थावर विश्वास ठेवा, तेच तुमच्या वेदना दूर करतील. संकट आली की स्वामी समर्थ म्हणायचं, स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत, मी का घाबरू? दुःखाला संधी द्या, पण आयुष्य बर्बाद होऊ देऊ नका. स्वामी समर्थ म्हणतात, लोक बदलतात पण देव नाही. फसवणूक करणाऱ्यांना सोडा आणि भक्तीच्या मार्गावर चाला. स्वामी समर्थ नकारात्मकतेमधून बाहेर पडण्याचे उपाय सांगतात. नात्यात फसवणूक मिळाल्यावर मन शांत कसे करावे? देवावर विश्वास ठेवा आणि नकारात्मक विचार सोडून द्या. स्वामी समर्थांचे नामस्मरण करा. जय जय स्वामी समर्थ हे दोन शब्द तुमच्या वेदना हरवतील. ध्यान करा, संतांची गाणी ऐका, संतसंगात सामील व्हा. मग आता भक्ती कशी करावी? सकाळी आणि रात्री स्वामी समर्थांचे नाव घ्या. मंदिरात जा किंवा घरी दिवा लावा, त्याच्या चरणी प्रार्थना करा. रोज पाच मिनिटे शांत बसा आणि त्याच्या कृपेचा अनुभव घ्या. स्वामी समर्थ माझ्या सोबत आहेत असा विश्वास ठेवा. कष्ट करा आणि मेहनतीवर श्रद्धा ठेवा. स्वामी समर्थ तुम्हाला नक्कीच वरदान देतील. स्वामी समर्थ म्हणतात, तू फक्त माझं नाव घेशील तर मी तुझ्या सर्व दुःखांना मिटवीन.
आत्मसन्मान आणि नवजीवन सुरू करण्याचा मार्ग. नकारात्मकतेतून बाहेर कसे पडावे याबद्दल स्वामी बोलतात, स्वतःला समजून घ्या. तुम्ही कोणाच्याही मागे धावू नका. जे तुमच्यासाठी योग्य नाहीत त्यांना सोडून द्या. स्वामी समर्थावर विश्वास ठेवा आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार चाला. संपत्तीपेक्षा समाधान महत्त्वाचं आहे. मन शांत असेल तर सर्व काही मिळेल. स्वतःचं स्वप्न पूर्ण करा, कारण जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा ज्यांनी धोका दिला तेच लोक तुमच्याकडे परत यायला पाहतील. स्वामी समर्थ म्हणतात, स्वतःवर प्रेम कर, कारण तुझ्या सुखदुःखाचा निर्णय दुसऱ्यांनी नाही तर तुझ्या भक्तीने होतो. आनंदी जीवन कसे जगावे याबद्दल स्वामी समर्थ सांगतात, सत्याचं अनुसरण करा, मनात भक्ती ठेवा आणि जीवन आनंदाने जगा. गेल्या गोष्टीवर राग धरू नका, त्या फक्त शिकवण होत्या. स्वतःसाठी जगा, तुमच्या आनंदासाठी जगा. स्वामी समर्थांचा जप करा, भक्ती करा, संकटापासून मुक्त व्हा. स्वतःला कधीही कमी समजू नका. तुम्ही श्रेष्ठ आहात. भूतकाळ विसरून नवीन सुरुवात करा. स्वामी समर्थ म्हणतात, काही लोक नशिबाने दूर होतात, पण काही लोक पण मी सदैव तुझ्या सोबत आहे. स्वामी समर्थ म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव, कारण ते तुझ्या प्रत्येक वेदनेला दूर करतील. जे सोडून गेले त्यांच्यासाठी रडू नका, कारण जे खरंच तुमचं असतं ते कधीच सोडून जात नाही. मन शांत ठेवा, संयम ठेवा आणि सकारात्मक ऊर्जेसोबत जगा. स्वामी समर्थांचा मंत्र सतत जपा. जय जय स्वामी समर्थ. प्रिय भक्तांनो, जीवनात कधीही हार मानू नका. नात्यात धोका मिळाला तरी स्वतःला कमजोर समजू नका. स्वामी समर्थ तुमच्या सोबत आहेत. त्यांच्या कृपेने आयुष्य आनंदी जगा आणि तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख कष्ट सर्व काही दूर होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे विचार तुम्हाला थोडासा जरी धीर दिले असतील तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हेत, तर ते आपल्या जीवनातील संकट दूर करणारे आणि नवी दिशा दाखवणारे आहेत. त्यांची शिकवण जीवनात सकारात्मकतेचा प्रकाश आणते. स्वामी समर्थ म्हणतात, तू कोणावर विश्वास ठेवायचा ते समजून घे, कारण सर्वजण तुझ्या भल्याची इच्छा ठेवत नाहीत.
नात्यात मिळणारा धोका हा कसा आणि का मिळतो? तुम्ही कोणावरही भरवसा ठेवलात आणि त्यांनी तुमचं मन दुखावलं, प्रेम दिलं पण त्यांची किंमत केली नाही, जवळच्या व्यक्तींनी सोडून दिलं किंवा विश्वासघात केलं. जे झालं असेल ते पण लक्षात ठेवा, हेच लोक तुम्हाला मजबूत बनवायला आले आहेत. स्वामी समर्थ म्हणतात, कोणावरही अतिविश्वास ठेवू नका, कारण प्रत्येकजण मनातून तुमच्यासारखा नाहीये. काही लोक फक्त तुमचा वापर करून जातात. त्यामुळे देवावर आणि स्वतःवर श्रद्धा ठेवा. जो तुम्हाला सोडून गेला, कुणी धोका दिलं तर रडू नका. समजा की स्वामींनी तुमचं संरक्षण केलंय. जेव्हा कोणी तुमचं मन दुखवतं तेव्हा त्या देवाला त्याची परतफेड नक्कीच करतो. स्वतःच्या आत्मसन्मानासाठी संघर्ष करा, कारण स्वामी समर्थ कधीच आत्मसन्मान हरवू देत नाहीत. स्वामी समर्थ सांगतात, लोक बदलतात पण देव नाही. यशस्वी होण्यासाठी स्वामी म्हणतात, कोण काय म्हणतं ह्याची चिंता करू नको, फक्त पुढे जात राहा. अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे. स्वामी समर्थ सांगतात, प्रयत्न सोडू नका. तुमच्यावर टीका करणारे लोक एक दिवस तुमचं कौतुक करतील. स्वामी समर्थासारखी श्रद्धा आणि संयम ठेवा. जीवन तुमच्या पाठीशी आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटते तेव्हा स्वामी समर्थ नवी दिशा देतात. स्वामी समर्थ सांगतात, यश मिळवायचं असेल तर कष्टाशिवाय पर्याय नाही. कोण काय बोलतो ह्याचा विचार न करता तुमचं ध्येय पूर्ण करा. लोक जळणार, टोमणे मारणार, पण तुम्ही फक्त स्वामी समर्थावर विश्वास ठेवा. स्वामी समर्थ म्हणतात, प्रयत्न करत राहा, कारण मेहनतीला पर्याय नाही आणि भगवंताची कृपा अपयश देत नाही. शांतता मिळवण्यासाठी स्वामी समर्थ जीवनातील खऱ्या तत्त्वज्ञानाचा मार्ग सांगतात. जीवनात दुःख का येतात? कारण त्यातून शिकण्यासाठी. कारण स्वामी समर्थ तुम्हाला अधिक मजबूत बनवत आहेत. नकारात्मक लोकांना तुमच्यापासून दूर करण्यासाठी हे सगळं घडत आहे. जग बदलणार नाही, पण तुमचे मन शांत असेल तर आयुष्य आनंदी होईल. कधीही कोणाचं वाईट करू नका, कारण चांगल्या लोकांना देव कधीही एकटे सोडत नाही. स्वतःला ओळखा, स्वतःच्या चुकांमधून शिका आणि पुढे चला. स्वामी समर्थ सांगतात, शांत राहा, संयम ठेव आणि प्रत्येक परिस्थितीमधून शिकत राहा. स्वामी समर्थ म्हणतात, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक प्रसंगाचा स्वीकार करा, कारण देव तुमच्यासाठी काहीतरी चांगलं घडवत असतो.
स्वामी सांगतात, शांतता हवी असेल तर मनात शांतता हवी असेल तर क्षमा करायला शिका. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण स्वामी समर्थ तुमच्या पाठीशी आहेत. कधीही कोणाच्या दुःखावर हसू नका, कारण देव पाहत असतो. स्वतः नेहमी चांगल्या विचारांनी प्रेरित करा आणि नकारात्मकतेतून बाहेर या. स्वामींचे विचार, प्रेरणा, संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.